हो, बोला ना.
कुठून बोलत आहे?
मी देवगाववरून.
म्हणजे कुठे आलं हे?
पिंपरी चिंचवडच्या पुढे.
पिंपरी चिंचवड म्हणजे पुणे का?
हो हो, पुण्यात.
पुणे, ओके. हां, बरं. आणि जात कुठली?
हिंदू मराठा.
मराठा.
शहाण्णव मराठा.
हां हां हां, मराठा समाज, ओके. बरं. आणि लग्नाचं कोण आहे?
मुलगा आहे माझा लग्नाचा.
मुलगा आहे. आणि काय काय शिकला आहे तो?
हो. त्याची बारावी झाली.
बारावी. आणि काय करतो?
तो महिंद्रामध्ये जॉबला आहे.
हां हां हां, महिंद्रा कंपनी म्हणजे, हां, ओके. आणि पगार किती आहे त्याला?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. परमनंट आहे का?
नाही, परमनंट नाही करत, पण दहा बारा वर्ष झाले तो तिथंच आहे. परमनंट म्हणजे काढत नाही.
ओके ओके, हां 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 हां. आणि पस्तीस हजार. आणि राहण्याची व्यवस्था काय
स्वतःचं घर आहे.
पुण्यामध्ये?
हो.
बरं. आणि म्हणजे कसं आहे घर ते?
घर आमचं म्हणजे पत्रा आहे आता, कौलं होती, पत्रा टाकला मी.
हां हां हां.
साधं घर आहे, पण चांगलं आहे. पाच रूमचं आहे. दोन बेड, दोन संडास, दोन बेडरूम, किचन, हॉल वगैरे सगळे.
अरे वा, अरे वा, अरे. तु तुम्ही पुण्याचे तुम्ही?
हो, प्रॉपर आहे आम्ही इथे.
हां हां, म्हणजे जमीन पण असेल.
जमिनी आमच्या मिलिटरीत गेल्या ना, त्याच्यामुळे तर सगळा प्रॉब्लेम.
हां हां, नाही असं काय नाही, पुणे ही सिटी आहे ना.
आर्मी एरियात आहे ना आम्ही.
हो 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 हो, आर्मी आर्मी एरिया. हां हां, अरे वा, ठीक आहे. आणि तुम्ही मुलाची कोण?
मी मुलाची आई बोलते.
बरं. आणि आता इथे राहता कोण कोण राहता?
कोण नाही, दोन मुलं आणि आम्ही, मिस्टर आणि मी, चौघच.
चौघंजणं. दोन मुलगे राहतात.
हा, दोन मुलं आणि आम्ही दोघं.
आणि म्हणजे टोटल मुलं किती तुम्हाला?
मला दोनच मुलं आहेत.
दोनच, म्हणजे दोन्ही मुलगेच?
हो, दोन्ही मुलंच आहेत.
हां, मुली नाही तुम्हाला?
मुलगी नाही. हो.
ओके ओके, हां, बरं बरं, ठीक आहे, चालेल. एक एकोणीसशे कितीमधला मुलगा आहे हा?
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मधला आहे.
अठ्ठ्याऐंशी, बरं.
हो, सत्तावीस आठ एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी.
हां, ओके ओके, अठ्ठ्याऐंशी, ओके, बरं, ठीक आहे, चालेल. आणि ठीक आहे, चालेल. तुम्हाला जी मुलगी पाहिजे ती कशी पाहिजे?
मुलगी तर माझ्या मुलाच्या सारखी आणि जरा थोडीफार शिकलेली पाहिजे. कसं आजकाल जॉबवाली असली तरी चालेल.
बरोबर बरोबर,
हो, दहावी बारावी, म्हणजे बारावी दहावी नाही पण बारावीच्या पुढं किंवा बारावी झाली तरी असली तरी चालेल.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल. आणि ओके, मुलाचं लग्न झालं होतं का पहिलं? नाही ना?
नाही नाही नाही.
ओके, प्र प्रथमच आहे, बरं. आणि आई आई वडील काय करतात?
प्रथमच. मी गृहिणी आहे आणि त्याचे पप्पा तर सध्या रिटायर झालेत. इनकॅबला होते हडपसरला.
ओके ओके, हां, बरं बरं, ठीक आहे, चालेल. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमधला मुलगा आहे.
हो.
ठीक आहे. मित्रांनो, अठ्ठ्याऐंशीमधला मुलगा आहे हा आणि मराठा समाजाचा, आणि तो पस्तीस हजार घेतो आहे आता.
हम्म.
महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये कामाला आहे मुलगा पुण्यामध्ये.
हो हो.
तर त्यांचं स्वतःचं घर आहे पुण्यामध्ये. पुणे तुम्हाला माहिती आहे, पुण्यामध्ये मिलिटरी एरियामध्ये आहे. थोडी जमीन होती त्यांची, ते मिलिटरी एरि एरियामध्ये गेली थोडीशी.
हं.
पण ते जरी गेली तरी जमीन तरी एक चांगल्या एरियामध्ये ते लोकं आहेत, सुरक्षित एरियामध्ये पण आहेत. आणि त्यांचं जे घर आहे ते आलिशान आहे, मोठं घर आहे. म्हणजे पाच रूम आहेत त्यांचे आणि मोठं घर आहे असं व्यवस्थित, दोन बेडरूम वगैरे असं छानपैकी घर आहे. आणि चौघंजणं राहतात, दोन मुलं त्यांना, म्हणजे दोन दोन भावंडही आणि दोन्ही मुलगेच, म्हणजे नवरा मुलगा आणि त्याला एक भाऊ आहे आणि दोघं आई वडील फक्त, असे चार जणांचं कुटुंब एकत्र राहतं इथे. तर एकत्र कुटुंबात राहणारी किंवा यांना एक्सेप्ट करणारी अशी मुलगी जर कुठे आढळली तर त्यांना सुचवायची आहे. किंवा जर कोण मुलगी हे सगळं ऐकत असेल तर तिने हा विचार करायला हरकत नाही, कारण इथे तिला म्हणजे हे स्थळ ठीक वाटेल असं हे स्थळ आहे. कारण मुलाला फिक्समध्ये नोकरी आहे ती, म्हणजे परमनंट झाला नसला जरी तरी ती फिक्स नोकरी आहे. आणि तो आज बरीच वर्षे काम करतो आहे त्या ठिकाणी आणि त्याला पस्तीस हजार पगार आहे. म्हटल्यानंतर सगळं म्हणजे स्वतःचं घर असल्यामुळे काय भाडं वगैरे कुठे द्यायचं नाही किंवा काय नाही, त्याच्यामुळे सगळं वेल सेटल आहेत लोकही, एकदम वेल सेटल, कुठे एक रुपयाचं कर्ज नाही आहे किंवा काय नाही. तर या मुलाचा विचार करायला हरकत नाही आहे कुठल्या मुलीने. मला जरा हे सांगा, नंबर सांगा तुमचा, फोन नंबर.
माझा नंबर का?
हां,
हो हो. सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सव्वीस
सव्वीस त्रेपन्न
सव्वीस सत्तर छत्तीस ना?
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
हां, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सव्वीस सत्तर छत्तीस
सव्वीस नाही नाही त्रेपन्न अठ्ठेचाळीस.
त्रेपन्न अठ्ठेचाळीस का? आणि हा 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 व्हॉट्सअप नंबर हा कोणाचा आहे मग?
हा हा मुलाचा आहे.
ओके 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 हां, मी चुक हां चु हां चु ओके ओके मी चुकून काय केलं माहिती आहे, मी चुकून आईचा नंबर असं लिहिला मी तो.
मुलाच्या मोबाईलवर मुलाचा नंबर आहे हा. तुमचा हो हो, तो हा मुलाचा आहे. मी बोलते ना, हा मुलाचा आहे आणि आत्ता दिला तो माझा आहे.
होय काय? हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हो.
मित्रांनो हे बघा, चुकून माझ्याकडून जरा मिस्टेक झाली आहे. नवरा मुलाच्या आईचा संपर्क असं लिहिलं आहे, तो नवरा मुलाचा स्वतःचा नंबर आहे तो, त्यामुळे तिथे एक मिस्टेक लक्षात घ्या. आणि हे स्थळ पुणे एरियामध्ये सुरक्षित ठिकाणी आहे एवढं लक्षात ठेवा. आणि छान आहे घर, म्हणजे तुम्हाला आवडेल. मुळात आधी त्यांना मुलगी नाही, त्याच्यामुळे जी कोण सून येईल ती त्यांची मुलगी असणार, हे एक लक्षात घ्या सगळ्यात महत्त्वाचं. कारण प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक कुठल्याही कुटुंबाला मुलापेक्षा मुलगी ही प्रिय असते जास्त, आणि मुलीचं स्थान हे खूप महत्त्वाचं असतं प्रत्येक कुटुंबात. त्याच्यामुळे कसं इथे जी कोण सून येणार आहे ती खूप महत्त्वाचा रोल करणार तिथे आणि खूप सुखात राहील ती. त्याच्यामुळे इथे लक्ष द्यायला हरकत नाही आहे, कारण कुठली नणंद वगैरे नाही आहे इथे, त्यामुळे खूप प्रेम मिळेल तिला. तर कुठल्या कुठली जर मुलगी बघत असेल तर इथे नक्कीच विचार करावा अशी माझी इच्छा आहे.
मुलगा अठ्ठ्याऐंशीमधला आहे, पुन्हा एकदा सांगतो आहे. आणि तो शिक्षण बारावी आहे आणि महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये कामाला आहे. पस्तीस हजार त्याला पगार आहे. ओके, तर जास्तीत जास्त शेअर करा, कारण कसं तुमच्या शेअरने एखाद्याचं लाईफ घडू शकतं, एवढं लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, आम्ही डायरेक्ट मुला मुलींची म्हणजे जे स्थळं आहेत जे डायरेक्ट आम्ही संपर्क शेअर करतो आहे, म्हणजे मुला मुलींचे जे नातेवाईक आहेत त्यांचे संपर्क डायरेक्टली शेअर करतो आहे, कारण बऱ्याच ठिकाणी फसवेगिरी चालली आहे आणि कामं राहिली बाजूला, बरीच विवाह मंडळं सोडाच, समाज मंडळंसुद्धा फसवत आहेत, बऱ्यापैकी चुना लावत आहेत, बऱ्यापैकी छपाई करतायत. तर सावध राहा तुम्ही, आणि तुम्ही कुठे जायचं कुठे नाही जायचं हे तुम्ही स्वतः ठरवू शकता, कारण खूप ठिकाणी फ्रॉड चालले आहेत. त्याशिवाय हे समाज मंडळाचं सोडाच, त्याशिवाय इतर जे म्हणजे अनाथ आश्रम म्हणा किंवा काय, हे तर चुना लावतात सर्रास दिसतेच आहे लोकांना. चुकीचे फोटो वगैरे शेअर करतात. मित्रांनो, आम्ही कोणाचा फोटो शेअर करत नाही, आम्ही कोणाचं नाव शेअर करत नाही. म्हटल्यानंतर कसं, इथे तुम्हाला पूर्णपणे सुरक्षित आहे, तुम्ही इथे पूर्णपणे सुरक्षित आहे, तुम्हाला कुठलंही बदनामीला सामोरं जावं लागत नाही. बऱ्याच ठिकाणी मेळावे असतात, तिथे हातात पाटी घेऊन कडून लिहिलेलं असतं वरती, <laughs> तर तर म्हणजे तुम्हाला असं वाटेल की आपण पोलीस स्टेशनमध्ये आहोत, <laughs> गुन्हेगारासारखं उभं राहावं लागतं आणि मग सांगावं लागतं की मी डॉक्टर आहे, मी इंजिनियर आहे.
हा.
अरे काय चाललं आहे, म्हणजे एवढं सगळं म्हणजे भीक मागल्यासारखं ते ते उभं राहायचं आणि ते हे करायचं. लग्न जमतात का खरोखर? नाही जमत. मग हे कशासाठी करता तुम्ही, हे एवढंच मला म्हणायचं आहे.
हम्म.
कशासाठी करता तुम्ही मला उत्तर देऊ शकता, खालती कमेंटमध्ये तुम्ही उत्तर देऊ शकता, कारण नाही देऊ शकत हे उत्तर. कारण कसं, हे स्वतः लग्न जमवण्यासाठी नाहीच आहेत, हे फक्त स्वतःचं पोट भरतात. इथे कमाई बऱ्यापैकी आहे, खूप छपाई करतात, प्रचंड छपाई करतात हे लोक समाजाच्या नावाखाली किंवा बरंच. मी प्रत्येकावर आरोप केलेला आहे, कोणी जर मला पलट उत्तर करायचं असेल बिंदास करा, कारण मी खरं बोलतो आहे. मित्रांनो, शेअर करायला हरकत नाही, बिंदास शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि या मुलाचं लग्न दोन महिन्याच्या आत मला कसंही करून जुळवायचं आहे, कारण माझी इज्जत आहे, माझी इज्जत मी दावा लावतो आहे. जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, पुणेमध्ये शेअर करा. आणि याला छानशी मुलगी, जी संसाराला योग्य अशी मुलगी इथे मिळू देत, एवढी इच्छा मी बाळगतो, बाकी काही नाही.
हा.
फ्रॉड लोकांनी चुकूनही कॉल करू नका, कारण हे लोक सावध आहेत. कारण यांना मी पहिली सूचना दिली, हेही लक्षात घ्या. नाहीतर तुम्ही म्हणाल की यांना आम्ही बनवू शकतो, यांना फसवू शकतो, तर मुळीच फसवू शकत नाही, कारण मी यांना पहिली सूचना दिलेली आहे, एवढं लक्षात घ्या. कारण म माझे जेवढे माझे सभासद आहेत त्या सगळ्यांना मी पूर्ण सूचना दिली आहे की फसवणूक कशा प्रकारे होऊ शकते, त्याच्यामुळे फ्रॉड लोकांनी कॉल करू नये. तर त्याच्यामुळे कसं सावध राहा, आणि सगळ्यांना सांगतो सावध राहा, कारण कोणाला कसा चुना लागेल हे सांगता येत नाही. मी अमोल गावडे, मी रजा घेतो. धन्यवाद.